अनेक राजकीय पक्ष आणि उमेदवारांनी लोकसभा निवडणुकीसाठी अर्ज भरण्यासाठी आजचा मुहूर्त काढला होता. त्यामुळे नेत्यांचं शक्ती प्रदर्शन आणि सर्वसामान्य नागरिकांसाठी वाहतूक कोंडी अशी आज स्थिती होती. कार्यकर्त्यांच्या दुचाकी आणि चारचाकी वाहनांमुळे तसंच अस्ताव्यस्त पार्किंगमुळे आज सकाळपासूनच शहरातील अनेक रस्ते तुडुंब भरले होते, तर अनेक रस्त्यांवर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. या प्रचंड वाहतूक कोंडीचा त्रास सर्वसामान्य नागरिकांना सहन करावा लागला. महायुती, शेतकरी संघटना यांच्यासह काही अपक्ष उमेदवारांनी आज लोकसभा निवडणुकीसाठी अर्ज भरण्याचा मुहूर्त साधला. त्यासाठी अगदी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री Kolhapur मध्ये आले होते, तर शक्ती प्रदर्शन करण्यासाठी संपूर्ण जिल्ह्यातून हजारो कार्यकर्ते शहरात आले होते. त्यामुळे आज सकाळी 10 वाजल्यापासून दुपारी 3 वाजेपर्यंत शहरातील अनेक रस्ते गर्दीनं ओसंडून वाहत होते. सकाळी 7 वाजल्यापासूनच गांधी मैदान, शिवाजी पुतळा, दसरा चौक, महावीर गार्डन परिसरामध्ये कार्यकर्ते येण्यास सुरुवात झाली. पोलिसांनी CPR चौक, महावीर कॉलेज चौक, B News corner, Ramanmala चौक इथूनच वाहतूक बंद ठेवली होती. जिल्हाधिकारी कार्यालय परिसरातील रस्त्यांवरची वाहतूक दुसऱ्या मार्गानं वळवली होती. पण त्यामुळं स्टेशन रोड, छत्रपती ताराराणी चौक ते टेंबलाई उड्डाणपूल, बिंदू चौक, शिवाजी पुतळा, बागल चौक ते उमा टॉकीज या रस्त्यांवर प्रचंड वाहतूक कोंडी झाली होती. गावागावातून आलेल्या कार्यकर्त्यांच्या गाड्या, अस्ताव्यस्त पार्किंग, पोलिसांनी जागोजागी लावलेले बॅरिकेड्स यामुळं Kolhapur मध्ये अनेक रस्त्यांवर ट्रॅफिक जाम झालं होतं. रखरखत्या उन्हात दुचाकीवरून जाणारे सर्वसामान्य नागरिक ट्रॅफिक जाममुळे चांगलेच वैतागले होते, तर वाहतूक पोलिसांच्या नाकी नऊ आलं.